ठाणे गुन्हे शाखेची मोठी कारवाई. गुन्हे शाखेच्या मालमत्ता कक्षाचे पोलीस अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे यांच्या टीमसह सहाय्यक पोलीस आयुक्त राजकुमार डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. एकतीस जानेवारी रोजी भिवंडीच्या हद्दीमध्ये पोलिसांना एक संशयित स्विफ्ट डिझायर कार आढळून आली. यावेळी पोलिसांनी तात्काळ तपास करून गाडीमध्ये चार बॉक्स त्यांना आढळून आले आणि या बॉक्समध्ये बेकायदा विक्रीसाठी असलेले नशेसाठी वापरण्यात येणारे विशिष्ट कंपनीचे कोडीनयुक्त कफ सिरपच्या चारशे ऐंशी बॉटल्स आढळून आल्या. नशायुक्त असलेल्या अंमली पदार्थांचा साठा पोलिसांनी यावेळी जप्त केला असून एकूण पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये एकूण एकशे सत्तेचाळीस बॉक्समध्ये सतरा हजार सहाशे चाळीस अंमली पेय असलेले कफ सिरपच्या बॉटल्स असून ज्याची किंमत सुमारे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार दोनशे अशी आहे. हा संपूर्ण साठा पोलिसांकडून जप्त करण्यात आला आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून या संपूर्ण घटनेची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
गुन्हे शाखेच्या मालमत्ता कक्षाचे पोलीस अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक Gorakhnath Gharge, A P I Mahajan आणि त्यांची टीम यांनी ए सी पी श्री डोंगरे यांच्या मार्गदर्शनामध्ये एकतीस जानेवारी रोजी भिवंडीच्या हद्दीमध्ये, नारपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित स्विफ्ट डिझायर कार पकडली. त्या कारमध्ये चार इसम आणि चार बॉक्स होते. त्या बॉक्समध्ये बेकायदा विक्रीसाठी किंवा जे नियमबाह्य विक्रीसाठी औषधाच्या बॉटल्स होत्या, कप सिरपच्या बॉटल होत्या. ते ऑनरेक्स कंपनीचं कप सिरप आहे, ज्याच्यामध्ये कोडिन फॉस्फेट नावाचं केमिकल असतं, जे नशेसाठी त्याचा वापर केला जातो किंवा अंमली पदार्थ किंवा अंमली पेय म्हणून त्याचा वापर केला जातो. ते ताब्यात घेतलं. त्यानंतर त्या अनुषंगानं एन डी पी एस कायद्यानं गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये चेंबूर येथून आमच्या टीमने इक्बाल शेख यास अटक करून आणखी त्याच्या ताब्यात असलेला, त्याच्या गोडाऊनमध्ये असलेला मुद्देमाल त्यामध्ये जप्त केला. एकूण मुद्देमाल एकशे सत्तेचाळीस बॉक्स, ज्याच्यामध्ये सतरा हजार सहाशे चाळीस ऑनरेक्स कप सिरपच्या बॉटल, ज्याची किंमत सुमारे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी आहे. त्या अनुषंगानं मालमत्ता कक्षाचे अधिकारी अधिक तपास करत आहेत. या गुन्ह्यामध्ये सदरचं ऑनरेक्स कप सिरप हे हिमाचल प्रदेश येथील एका कंपनीमध्ये बनलेलं आहे. तेथून त्याचा जो डिस्ट्रीब्युशन आहे किंवा जे त्याचं वितरण आहे ते वितरण बेकायदेशीरपणे कुणी केलं, ते बनारस मार्गे किंवा उत्तर प्रदेशच्या राज्यामधून आपल्याकडे भिवंडीपर्यंत आलं, त्याचं वितरण कोणी केलं, त्या वितरणामध्ये कोण कोण कोणा समावेश आहे, आणखी किती आरोपींचा समावेश आहे, या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करत आहे. सदरच्या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत पाच आरोपींना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये दिलीप पाल हा ट्रक ड्रायव्हर होता, त्याच्यासोबत ज्योती प्रकाश, दिनेश सिंग, श्याम सुंदर आणि इक्बाल खान, इक्बाल शेख असे एकूण पाच आरोपी अटक केलेले आहेत. अजून यामध्ये कोण आरोपी निष्पन्न होतात का याचा अधिक तपास आम्ही करत आहे.
सर, ह्याची किंमत काय असणार आहे आणि खास पाहायला गेलं मोठ्या पार्टीमध्ये देखील याचं सेवन केलं जा जाऊ शकतं आणि किती मोठं रॅकेट असू शकतं?
हे जे ऑनरेक्स कंपनीचं कफ सिरप आहे याच्यामध्ये कोडिन फॉस्फेट नावाचा द्रव्य असतो. याची आता जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी आहे. या साखळीमध्ये जसं मी सांगितल्याप्रमाणे हिमाचल प्रदेशपासून महाराष्ट्रापर्यंत किंवा आपल्या भिवंडीपर्यंत कोण कोण याच्यामध्ये अजून आरोपी सामील आहे, त्याचं वितरण कंपनीतून बेकायदेशीरपणे कुणाकडे होतं, त्याचं कोण डिस्ट्रीब्युटर आहे, क्लिअरिंग अँड फॉरवर्डिंग एजंट त्याचं कोण आहे आणि स्थानिक स्तरावर किंवा लोकल स्तरावर त्याचं कोण वितरण करतं याचा आम्ही अधिक तपास करत आहे.
सर, हे कोणाला वितरित करण्यासाठी आणलं होतं किंवा यापूर्वी कोणाला वितरित केलेलं आहे का?
आता जे आपल्याकडे पाच आरोपी ताब्यात आहेत त्याच्यामध्ये या आरोपींचं अद्यापर्यंत एकंदरीत प्राथमिक चौकशीमध्ये किंवा प्राथमिक तपासामध्ये सदरचे आरोपी हे एक एक ट्रे किंवा एक एक छोटा कंटेनरच्या माध्यमातून हे स्थानिक बाजारामध्ये किंवा लोकल मार्केटमध्ये त्याची विक्री करतात. सदरचं पेय हे मादक द्रव्य किंवा अंमली पदार्थ म्हणून त्याचा वापर केला जातो.
सर, लहान मुलांना जर हे सिरप जर गेलं तर किती धोकादायक ठरू शकतो?
त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे की याची अधिकृतता किती आहे किंवा व्हॅलिडिटी किती आहे. हे सदरचं औषध हे फूड अँड ड्रग जे डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून देखील आम्ही खात्री करत आहे की हे अधिकृतपणे विक्री याची केली जाते का किंवा डॉक्टरांच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार प्रिस्क्रिप्शननुसार याची कुठे विक्री केली जाते या अनुषंगाने तपास करत आहे.
आरोपींचा काय बॅकग्राऊंड काय आहे?
बॅकग्राऊंड काय आहे आणि कुठले आहेत?
त्याबद्दल देखील आम्ही अधिक तपास करत आहे. चार आरोपी हे उत्तर प्रदेश, बिहार राज्यातील आहेत आणि एक आरोपी जो आहे इक्बाल शेख हा इथं मुंबईत राहणारा आहे. त्या अनुषंगाने आरोपींवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का किंवा एन डी पी एस कायद्याने काही गुन्हे दाखल आहेत त्याचा अधिक तपास आम्ही करत आहे.